न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
संगमनेर शहराची वाढती लोकसंख्या, वाढते उद्योगधंदे आणि त्याचबरोबर वाढणारं अतिक्रमण देखील त्याच पटीत वाढत आहे. आणि वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतूक रहदारीला होणारी अडचण, त्यामुळे होणारे अपघात आणि भांडण तंटे ओघाने आलेच. पण शासकीय कामाने जरा थांब अशा पद्धतीने अतिक्रमणाचा विषय टप्प्याटप्प्याने पुढे सरकत होता. जो निर्णय मकर संक्रांतीच्या दिवशी झाला आणि सकाळीच संगमनेर शहरात संक्रांतीच्या दिवशीच अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली. प्रवरा नदीवरील जुन्या पुलापासून ते दिल्ली नाक्यापर्यंतचे अतिक्रमण सकाळच्या पहिल्याच टप्प्यात सर्वांच्या सहकार्याने अतिशय शांतपणे पार पडले. police प्रशासन आणि नगरपालिका अधिकारी यांच्या पुढाकाराने हे अतिक्रमण काढण्यात आले. शहरातील जोर्वे नाका, दिल्ली नाका, कोल्हेवाडी रोड, कुरण रोड, ज्ञानमाता शाळा या परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते, जे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सर्व व्यावसायिकांना विश्वासात घेत काढून घेतले. आता मात्र अतिक्रमण धारकांनी चांगलाच धसका घेतलेला दिसतोय. प्रशासनाने याआधीच नोटिसा देऊन सावध केले होते. काहींनी तर स्वतःहून अतिक्रमण काढले. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून police प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. यापुढे बेकायदेशीर अतिक्रमण सहन केले जाणार नाही असा सूर अधिकाऱ्यांमध्ये दिसत होता. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.